आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई.
मी ठाणे 148 या मतदारसंघातून राष्ट्रीय मराठा पार्टीतर्फे उमेदवार म्हणून उभा आहे. माझी निशाणी ग्रामोफोन असून 6 नंबरवरती आहे. तरी तुम्हा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, एक वेळ मला 6 नंबरचे ग्रामोफोनचे बटन दाबून भरघोस अशा मताधिक्याने निवडून आणा. नक्की मी तुम्हाला तुम्ही दिलेल्या संधी ती सोन्याची संधी मी करेन. तुमच्या सर्व लोकांच्यासाठी मी 24/7 सेवेत उपलब्ध राहीन. कधीही कुणाचीही कोणत्याही प्रकारची कसली अडचण असेल ते मी दूर करण्याचा प्रयत्न करेन. सध्या लोकांचं जीवन हे घड्याळाच्या काट्यासारखं झालेलं आहे. प्रत्येकांना ट्रेन, बसेस वगैरे व्यवस्थित उपलब्ध होत नाही आहेत. ट्रेनमध्ये पडून खूप म्हणजे अपघात होत आहेत. तरी ट्रेनच्या फेऱ्या खूपशा वाढवल्या जातील, बसेसच्या फेऱ्या वाढवल्या जातील. तसेच सर्व प्रकारच्या सुखसोयी कशा उपलब्ध होतील या बघितल्या जातील. त्या वयस्कर लोकांसाठी 3-3 डबे वाढवण्यात येतील स्पेशल. तसेच वयस्कर लोकांना 60 वर्षापेक्षा जास्त ज्यांचं वय आहे अशा लोकांना महिन्याला 20,000 रुपयेप्रमाणे पेन्शन देण्यात येईल. सुशिक्षित बेरोजगारांचे पेन्शन चालू करण्यात येईल. तसेच त्यांना कशा नोकऱ्या मिळतील याकडे लक्ष दिले जाईल. तसेच त्यांना बिझनेस करण्यासाठी स्वयंसंधी कशी देण्यात येईल यासाठी केंद्रे उभा करण्यात येतील. दवाखान्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज लोकांना पैशाअभावी जीव प्राण गमवावा लागतो. त्यासाठी 50 लाखापर्यंत मेडिकल फॅसिलिटी फ्री देण्यात येतील. जे काय आता टोरंटची बिलं येतात ते टोरंट बंद करून MSCB कसे आणता येईल याच्यासाठी प्रयत्न केले जातील. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठाण्या पूर्वीचा ठाणा आणि आत्ताचा ठाणा बघितला तर खूपसा फरक आहे. या पूर्वीच्या ठाण्यामधल्या ज्या ज्या बिल्डिंग्स होत्या त्या त्या बिल्डिंग बांधून टॉवर्स वगैरे उभा करण्याचे प्रयत्न चालू आहेत. पण अद्याप 10-10, 15-15 वर्षे बिल्डिंग पाडून त्या ज्या ज्या लोकांना घरे दिली नाहीत त्या त्या लोकांच्यावरती खूप सारा अन्याय झाला असून बिल्डर लोकांनी या केलेल्या अन्यायाबाबतीत नक्की मी वाचा फोडेन व त्या लोकांच्या घरे कसे मिळते यासाठी प्रयत्न करेन. त्यासाठी कायदेशीर मार्ग मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये करेन व कायद्याची लढा देऊन त्यांना कसं घर मिळेल याच्याकडे लक्ष दिले जाते. एज्युकेशनच्या बाबतीत पहिलीपासून ते डबल ग्रॅज्युएटपर्यंत एज्युकेशन हे फ्री केले जाईल. प्रायव्हेट एज्युकेशनमध्ये फीज लोकांच्या जास्त घेतल्या जातात, त्याच्यासाठी काय ते अंकुश बनवायचा ते ठरवता येईल. एज्युकेशनच्या बाबतीत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या ज्या शाळा नॉन ग्रँटेबलबद्दल आहेत, ज्यांना ज्यांना ग्रँट्स नाही आहे त्या त्या शाळांना ग्रँट मिळवून देण्यात येईल व संपूर्ण शाळा ग्रँटेबल केल्या जातील. कुठल्याही प्रकारची कसलीही एज्युकेशनच्या बाबतीत अडचण राहणार नाही याकडे लक्ष दिले जाईल.
सुशिक्षित लोकांच्यासाठी फार अगदी बघितलं पाहिजे, कारण आज त्या नोकऱ्या नसल्यामुळे लोक बेकार फिरत आहेत, खूप गुन्हेगारी वाढत आहे. याच्याकडे लक्ष देऊन त्यांना कसं मार्गी लावण्यात येईल याचा पाठपुरावा केला जाईल. तसेच मराठी लोकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आजपर्यंत आम्ही 58 मोर्चे काढले असून सदरच्या मोर्चाची गिनीज बुकामध्ये नोंद आहे. आरक्षणचा मुद्दा हा सर्वात महत्त्वाचा आहे. लोकांना आरक्षण नसल्यामुळं 98% जरी मुलांनी मार्क काढले तरी त्यांना शाळेमध्ये ॲडमिशन मिळालं जात नाही. हा फार मोठा त्यांच्यावरती अन्याय आहे. याच्यासाठी आरक्षणाचा मुद्दा मी नक्की मांडून तो मार्गी लावेन. यासाठी तुम्ही मला भरघोस मताने येणाऱ्या 20/11/2024 रोजी ग्रामोफोन या माझ्या निशाणीवरती बटन दाबून 6 नंबरच्या वरती पुन्हा एकदा केंद्रित करून, लक्ष केंद्रित करून मला निवडून द्यावे, ही तुम्हाला मी कळकळीची मनापासून विनंती करत आहे. तरी या विनंतीचं योग्य हे करा. जय महाराष्ट्र, जय भारत.
आमची मुंबई, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.